News24 Network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त News24 नेटवर्कवर.
नवी मुंबई महानगरपालिका विभागातील अनेक प्रश्न, सिडको असेल, MIDC असेल, नवी मुंबई महानगरपालिका, अशा या त्रिकोणामध्ये बरेचसे विषय पेंडिंग आहेत. काही अल्प उत्पन्न, अति अल्प उत्पन्न विभाग, ज्या काही सिडकोच्या सोसायटी आहेत त्यांची जी काही कामं आहेत ती काही पेंडिंग आहेत. काही ठिकाणी रहदारीची समस्या आहे, काही ठिकाणी अंतर्गत बायपासचा रस्ता आहे, काही ठिकाणी नाल्यांचा विषय आहे, काही ठिकाणी शाळा तयार झालेल्या आहेत पण सुरू नाही झालेल्या आहेत. असे बरे कामगारांचे काही विषय आहेत, परिवहन कर्मचाऱ्यांचे काही विषय आहेत, असे बरेचसे प्रश्न पेंडिंग होते. त्या संदर्भात उकल काढण्याच्या दृष्टीने नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांशी आज आमची चर्चा झालेली आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्याला चालना दिली. विजय चौगुले साहेबांनी आत्ताच एक मागणी केलेली आहे की शिवाजी चौकामध्ये शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा पुतळा उभारणे हे सुद्धा आम्ही पत्र असताना दिलेलं आहे. असे बरेचसे जे काही पेंडिंग विषय होते, नगरसेवकांना जे जरी आता ते माजी असतील तरी त्या त्या विभागात ती ती लोकं काम करत असतात, त्या ठिकाणी आमचे पदाधिकारी काम करत असतात, दैनंदिन ज्या काही समस्या भेडसावतात त्याविषयी त्यांच्याशी आज चर्चा केली गेली. पुनर्विकासाचा जो काही मोठा प्रश्न या ठिकाणी आणि त्याला मोठी चालना या ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे एक खिडकी योजना चालू करणं, त्यासाठी परमिशन करता काही ठिकाणी धोकादायक इमारती, एक लोकांचा असा संशय आहे की काही विकासकांच्या नादाला लागून महानगरपालिकेचे अधिकारी त्या सोसायट्या राहण्यायोग्य आहेत तरी पुनर्विकासासाठी त्या धोकादायक म्हणून डिक्लेअर करत आहेत, त्यांचे जे काही विषय असतील अशा संदर्भात अशा बरेचसे जवळजवळ 100 ते 150 विषयासंदर्भात आज आयुक्तांशी आमची बैठक झाली. माननीय नाहटा साहेब आणि चौगुले साहेब आणि आमचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. साधक बाधक चर्चा होऊन बऱ्याचशा विषयांवरती निर्णय घेण्यात आला आणि काही विषय जे पेंडिंग असतील त्या संदर्भात पण लवकरात लवकर कार्यवाही होईल अशा पद्धतीने आजचं कामकाज झालं.
दाखवा.
हे बघा की उद्धव ठाकरे यांना नेहमीच संकुचित वृत्तीचं म्हणून बोललं जातं आणि काल त्यांनी त्यांची संकुचित वृत्ती दाखवलेली आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे रक्ताने जरी त्यांचे वडील असले तरी आम्ही सर्वजण तरुण वयामध्ये या शिवसेनेत सामील झालो. आम्ही त्यांना वडील मानले, आमचे कुटुंब प्रमुख मानले, आम्ही आमच्या घरचा कर्ता पुरुष त्यांना मानला आणि त्यांच्याकरता कुठल्याही जनआंदोलन असेल, लोकांचे प्रश्न असेल, अन्याय असेल, काँग्रेस राष्ट्रवादी, त्यावेळी राष्ट्रवादी नव्हती पण काँग्रेस आणि कम्युनिस्टांच्या विरोधामध्ये पण त्यावेळी लोकांनी जीवावर उदार होऊन आपला बाप मानून त्यांच्या शब्दाकरता या शिवसेनेच्या आंदोलनात उडी मारली. आणि ते फक्त त्यांचे रक्ताने वडील होते, बाप होते, परंतु लाखो शिवसैनिकांनी त्यांना त्यांचे पिता मानलेले, वडील मानलेले आणि ते बाळासाहेबांना स्वतःचे वडील म्हणून एक बाळासाहेबांच्याच त्या कर्तृत्वाबद्दल ते शंका व्यक्त करतायत, त्यांचं कर्तृत्व छोटं करतायत. त्यामुळे मी या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा निषेध करतो की फक्त स्वतःच्या घरापुरतं त्यांना जे बाळासाहेबांना मर्यादित ठेवण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे तो सपशेल चुकीचा आहे. बाळासाहेब अखंड महाराष्ट्राचे, अखंड हिंदुस्थानातील हिंदुत्ववादी जनतेचे वडील होते, बाप होते. आम्ही सुद्धा त्यांना बाप मानलं होतं.